स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या सव्वीस ऑगस्ट वार मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहे हरतालिका. हरतालिका हे व्रत आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचं व्रत आहे. वर्षभरामध्ये येणाऱ्या व्रतापैकी हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ व्रत मानलं जातं. जी विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुली म्हणजेच कुमारिका मुली योग्य वर मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध तृतीया तिथीला हे व्रत केलं जातं. हे व्रत माता पार्वतीने भगवान शिव शिवाला भक्तीने स्मरण करत असते, कारण तिने त्यांना पती म्हणून मिळवण्यासाठी घोर कठोर व्रत केलं होतं. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची आराधना केली जाते, त्या ज्यामुळे वैवाहिक सुख आणि समृद्धी मिळते. हरतालिका व्रत हे पार्वतीच्या कठोर तपश्चर्येचं प्रतीक आहे. त्यासाठी तिने सुखा सखीची मदत घेतली होती. या हरतालिकेच्या दिवशी पृथ्वी तलावरती शिवतत्व हे पार्वती तत्व शिवतत्व आणि पार्वती तत्व हे खूप इतर दिवसांपेक्षा जास्त जास्त तुलनेमध्ये सक्रिय प्रमाणात जागृत असतात. त्यामुळे या दिवशी आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो, तर त्या सेवेचं उपायांचं आपल्याला जे शीघ्र फळ आहे तर ते नक्कीच प्राप्त होत असतं. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. कारण उद्या मंगळवार हरतालिका व्रत आहे. तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, परंतु तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे की जेणेकरून तुम्हाला दीर्घायुष्य लाभेल. जीवनातील जे ज्या काही दुःख, अडचणी, संकटे, अडचण अडथळे आहेत तर ते दूर होतील. सर्व इच्छा फक्त एक दिवसात पूर्ण होतील. अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे? हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्याला जो हा जो उपाय आहे करायचा आहे तर तो आपल्याला उद्या सकाळीच करायचा आहे. अगदी सकाळी तुम्ही ब्र ब्रह्ममुहूर्तामध्ये जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये हा उपाय करणं जर शक्य होत नसेल तर मग तुम्ही ज्या वेळेमध्ये स्नान करता त्यावेळी व तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करा करायचा आहे. आज जो उपाय तो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तर तो अतिशय अत्यंत प्रभावशाली आणि शंभर टक्के सात्विक उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला दीर्घायुष्य लाभेल आणि हरतालिका हरतालिकेचं व्रत देखील पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि प्रगतीसाठीच केलं जातं. व्हिडिओमध्ये जो हा मी उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातून फक्त एकदाच करू शकतो, जो म्हणजे हरतालिकेच्या दिवशी. म्हणून प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्तीने पती पत्नीने ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. बघा, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची लोक राहतात आणि यामुळे काय होतं की या लोकांना आपली जी झालेली प्रगती असते तर ती बघवत नाही. त्यामुळे कुठेतरी शत्रुदोष किंवा शत्रुपीडांचा त्रास जो आहे तर तो आपल्या जीवनामध्ये येत असतो किंवा आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात. मग त्या इच्छा धनप्राप्तीसाठी असेल, लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, कर्जमुक्ती संबंधीच्या असेल, त्याचबरोबर काही शारीरिक मानसिक त्रास तुम्हाला होत असेल तर त्याचप्रमाणे घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या येत असेल किंवा मग काय होतं बघा, आपण सतत नकारात्मक विचार करत असतो. एखादं काम हातामध्ये घेतलं तर त्यामध्ये मला यश मिळतच नाही किंवा मिळणारच नाही असा आपला भाव असा आपला भाव असतात आणि त्यामुळे काय होतं की आपला पूर्ण जोर जो आहे तर तो निगेटिव्ह होऊन जातो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला निगेटिव्ह विचारांचा सामना जो आहे तर तो करावा लागतो. किंवा आपण अशा एखाद्या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणची ऊर्जा कशी असते हे देखील आपल्याला माहीत नसतं. ती ऊर्जा पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे. जर ती ऊर्जा निगेटिव्ह असेल तर त्याचा पूर्णपणे प्रभाव जो आहे तर तो आपल्या जीवनावरती, आयुष्यावरती पडत असतो. त्यामुळे सर्व जे काही दोष आपल्या शरीरामध्ये तयार झालेले आहेत ते सर्व दोष दूर करण्यासाठी किंवा मग मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा येतात ना असतात ना तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. या उपायाने अर्थात तुमच्या कष्टाला नशिबाची साथ जी आहे तर ती मिळणार आहे. बघा, कष्टशिवाय कष्ट केल्याशिवाय पर्याय नसतो, परंतु कष्टाला कुठेतरी परमेश्वराची साथ आपल्याला मिळावी त्यामुळे पण हे छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते अशा पवित्र तिथीवरती करत असतो. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा लाभ जो आहे तर तो बघायला मिळेल. आता उद्याच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्ही जर हा उद्या उपाय करणार असाल तर करू शकता, काही हरकत नाही आणि आवर्जून करा ज्यांना शक्य आहे त्यांना. आता ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय तर साडेतीन वाजल्यापासून ते साडेचार वाजेपर्यंत या कालावधीमध्ये जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं तर मग या कालावधीमध्ये करा, नाही शक्य झालं तर मग हा जो उपाय आहे तर ज्यावेळी तुम्ही स्नान करता त्या वेळेमध्ये देखील करू शकता. उद्याचा पूजेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे शुभ मुहूर्त आहे तर तो असणार आहे सकाळी पाच वाजून सा तीस मिनिटांपासून ते सहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही हरतालिकेचं पूजन जे आहे तर ते करू शकता. आता आपल्या गरुड पुराणामध्ये आपल्याला सांगितलं जातं की ज्यावेळी आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, वास्तुदोष असतो, त्या वेळेमध्ये तुम्ही कितीही कष्ट करा, उपाय करा, त्याचं फळ आपल्याला जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे या उपायाने आपला पितृदोष, आपल्याला जर पितृदोष असेल तर तो सुद्धा थोडासा कमी होईल. आणि फक्त उपाय करत असताना श्रद्धेने आणि भक्तिभावाने, विश्वासाने करण्याची खूप गरज असते बघा, तरच ते उपाय जे आहे, सेवा जी आहे तर ती सफल ठरत असते बघा. जे सण असतात ना, या सणामध्ये त्यांची जी ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय झालेली असते आणि ह्या ज्या सणामध्ये आपण उपाय करतो तर ते आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप जास्त प्रभाव टाकत असतात. त्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी अखंड नांदण्यासाठी आपल्याला हे सर्व उपाय किंवा सेवा ज्या आहेत तर त्या करणं खूप गरजेचं असतं. सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला जागेवरती बसूनच देवादिदेव महादेव आणि माता पार्वतींचं सोबतच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी तुम्ही गरम किंवा गार पाणी घेऊ शकता, कोणतंही पाणी घेतलं तरीही चालेल, काही अडचण नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पवित्र नदी असेल तर त्या नदीमध्ये तुम्ही आंघोळीसाठी गेला तर अतिशय अत्यंत खूप खास आणि उत्तम. परंतु जर नसेल तर मग आपण हा उपाय घरामध्ये करू शकता. यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वा वाटीमध्ये तुम्हाला हे जे काही साहित्य मी सांगणार आहे तर ते तुम्हाला काढून ठेवायचं आहे. त्यामध्ये पहिलं असणार आहे ते म्हणजे बेलाचं पान. सर्वांनाच माहीत आहे किंवा देवादिदेव महादेवांची पूजा ही बेलाच्या पानाशिवाय अधुरी मानली जाते. त्यामुळे तुम्हाला पहिली वस्तू ठेवायची आहे ते म्हणजे बेलाचं पान. त्यामुळे त्यानंतर थोडंसं गाईचं कच्चं दूध जे असतं तर ते घ्यायचं आहे. थोडीशी हळद तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर तर तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या वाटीमध्ये ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. यानंतर हातामध्ये हातामध्ये धरायची ही वाटी आणि शिवमाता पार्वतीचं आणि देवादिदेव महादेवांचं स्मरण करून ह्या सर्व वस्तू तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. आंघोळीच्या पाण्यात या वस्तू टाकल्यानंतर एक मंत्र तुम्हाला सांग सांगते मी, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. जर नसेल शक्य तर मग हर हर गंगे म्हणा किंवा ओम नमः शिवाय किंवा ओम पार्वती पते नमः हा मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे. तर मंत्र असा आहे बघा, गंगेचे यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलेस्मिन सिंधी कुरु. हा जो मंत्र आहे तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मला शक्य झालं तर मी स्क्रीनवरती लावेल, ज्यांना येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करू शकता, तेवढीच मला माझ्या यूट्यूब परिवाराकडून हेल्प होईल. तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही बघून म्हणू शकता. आता हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. ज्या वस्तू सर्व सांगितल्या आहे त्या सर्व घेण्याचा प्रयत्न करा. ज्यांना एखादी वस्तू नसेल त्यांनी स्किप केली तर हरकत नाही, किंवा नसेल तर फक्त घेण्याचा प्रयत्न करा. ज्यांच्याकडे नसेलच तर त्यांना हरकत नाही, एखादी स्किप तुम्ही करू शकता, काही अडचण नाही. आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी यापैकी कुठल्याही एका मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी घरामध्ये सर्वांनी आवर्जून करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे. उपाय जर तुम्ही केला तर नक्की याचा लाभ जो आहे तर तुम्हाला होईल. त्यानंतर तुमची आंघोळ झाली की जे काही बेलाचं पान आपण टाकलं होतं ते काढून घ्यायचं, निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं, बाथरूममध्ये तसंच पडून द्यायचं नाही किंवा त्या वाटीमध्ये तसंच राहून द्यायचं नाही. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करा, फायदा होईल. आता घरामध्ये जर तुम्हाला पिरियड्स असेल तर किंवा सुतक असेल तर मग तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. तुम्हाला फक्त याचे फायदे जे आहेत तर ते बघायला मिळेल. सर्व शत्रूंचा त्रास दूर होईल. सर्व ज्या काही इच्छा आकांक्षा मनोकामना आहेत तर त्या नक्कीच देवादिदेव महादेवांच्या कृपेने पूर्ण होतील आणि देवादिदेव महादेव हे पूर्ण करतील मला अशी तरी ख्या खात्री आहे. बघा, विश्वासाने केलेला कोणताही उपाय जो आहे तर तो सफल ठरतोच. तर राजा या उपायाने आपल्या प ज्या काही इच्छा मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतील. घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदेल. त्या अशा पद्धतीने तुम्हाला जी जी काही आपली पूजा आहे, सेवा आहे तर ती उद्याच्या दिवशी आपल्याला होईल तेवढी जास्तीत जास्त नामस्मरण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी छानशी पूजा आहे आणि हरतालिकेच्या सर्व माझ्या मैत्रिणींना किंवा माझ्या ताईंना हार्द खूप खूप शुभेच्छा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.